हॅलो, जय रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आज आमचे बंधू गावडे यांनी एक शेळी फार्म बघा आता नवीन चालू केलेलं आहे बघा, पण बांधकामच चालू आहे. तर तो आप माझे पण असं आहे, आमचा पण शेळी एक तयार आहे. तर शेळी पालन कसं प्रकारचं बांधलं आहे हे ते बघण्यासाठी आज त्यांनी बोलवले बघा. तर आता मी तिथं जाणार आहे, कसं आहे त्यांचं शेळी पालनाचं नियोजन आणि ते पाहून आप आम आम्ही पण शेळी पालन किंवा पोल्ट्री फार्मचं असं थोडं जजमेंट चालू आहे. तर बघू मग आता ते शेळी फार्म त्यांचा कसा आहे, त्याकरता आता मी नवऱ्याला निघा. आम्ही नावऱ्यामध्ये जात आहे. आमच्या बंधू गावडे बघा, यांनी इथं शेळी पालन व्यवसाय चालू केला आहे बघा. इथं उत्कृष्ट असं शेड बनवले बघा आणि त्यांनी शेळ्या पण काही खरेदी केल्यात. तर या का इथं त्यांना ते दावण बांधलेली आहे, पण हे दावण नाही, त्यांना हे असलीच दावण पाहिजे, हे अशीच दावण चांगली योग्य आहे. हां हां हे असं हे बघा, हे शेड आहे टोले जंक्शन. इथं आता बाहेर काय करणार इथं?
इथे शेळ्याच करणार आहे आता.
इथं पण दोन कप्पे.
कप्पे, हा इथे शेळ्या करायच्या, तिकडं असे कप्पे करायचे.
हां
आता स्टार्ट केले आपण. आता एक बारा तेरा शेळ्या आणल्या, एक लॉट आणलाय, आता दुसरा एक लॉट आणायचा.
हां हां
असे दहा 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 दहाचे लॉट घेऊन यायचे, तिथे करायचे.
इथं टाकायचे नाही तिथं तिथं दोन लॉट बसतील तिथं बरोबर.
तिथं आता दोन लॉट बसतात, एक बनवले आपण आता, एकला आताच कोबा केलाय.
हां हां
दहा पंधरा दिवसात सगळं क्लिअर झालं.
सगळं क्लिअर होईल. नाही नाही, अशी लहानच पिल्लं आणली बाबा, लहान का मोठी?
नाही, आता लहान होती, आता शेळ्या पहिल्या दुसऱ्या आणायच्या.
हां हां नाही, गेट बीट सगळं आधी सुरक्षित केले ना.
सगळं केलं,
त्या हे गेट, हे बाहेरचं गेट बंद केलं की सगळंच बंद.
पॅक केलं की संपलं सगळं.
हां, सगळा विषय बंद. हां नाही, इथं काय बिबटे येते आतमध्ये, सगळे पॅक आहे ना, चौकून पॅक केले, पावसा वारा पावसा सगळे पॅक केले.
नाही नाही, बिबट्या नाही, सगळं पॅक एकदम, सगळं पॅक, काय बिबट्या नाही, सगळं पॅक.
हे असं बघा, गो शेळी पालनाचा व्यवसाय आहे बघा, चांगला व्यवसाय आहे. पण आता या व्यवसायाला थोडं काही एक माणूस आहे सगळे हँडल करू शकतो. सगळं जागेवर जर बंदिस्त केलं तर नाही केलं तर त्यांच्याकडे जागा पण भरपूर आहे इकडं थोडाफार सोडण्यासाठी पण. त्यामुळं बंदिस्तच चांगलं, कारण काय रोग नाही राय होत नाही, काय नाही काय नाही, त्यामुळं बंदिस्तच चांगलं आहे. आणि जवळजवळ शेळी किती बसून बरं याच्यात?
शंभर शेळ्याचं हे आपलं टार्गेट आहे, एक दोन तीन महिन्यात शंभर शेळ्या येत्या ना आपल्या.
शंभर इथं न
हा, दिलेलं बुकिंग केल्यात काही येत्या ना
शंभर शेळ्याचं आहे ना, मोठं आहे ना शेड?
शंभर शेळ्या झाल्या. हा,
नाही, शेड म्हणजे चांगलं मोठं आहे, मोठं शेड आहे ना, शंभर शेळ्या. आणि त्यांना कुट्टी बिट्टीचं
कुट्टी मशीन अजून यायची, ती कोबावाला आहे ना, कोबा मग
हां, मग तिथं ती कुट्टी टाकायची, घास बीस टाकावं लागेल काही थोडाफार.
कडवळ टाकले इथं, घास टाकला, कुट्टी बिट्टी वैरण आणली, वैरण बिरण आणली, सगळं आणली.
हां, वैरण आणली. हां नाही नाही, चांगला आहे व्यवसाय, चांगला आहे हा.
बसल्या जागेवर आपलं नुसतं एक कर टाइमपास. तशी ते काय आवश्यकता नाही करायची, पण एक टाइमपास चांगला, शेतीला जोडधंदा, गवत गोळी निघते कुठं काय होतं, त्यामुळं ते मग परवडण्यासारखं आहे.
आहे आपलं.
खरे शेळी पालन आजकाल म्हणजे शेळी पालन कुक्कुटपालनाला लय महत्त्व आहे आजकाल, आणि ते पण नगदी उत्पन्न आहे त्याला. म्हणजे असं आठ महिने आणि बारा महिने असं त्याला काही लागत नाही. हे म्हणजे काय आहे तर आठ नाही तर एक दिवस सुद्धा विकू शकतो आणि एक दिवसात घेऊ शकतो, त्यामुळे हे सगळं व्यवस्थित आहे.
तुझं लिंक.
इथं पण बोर आहे बघा, इथं म्हणजे गोठ्यालाच खेटून घेतलाय, तर याला पण पाणी भरपूर आहे बघा या बोरला सुद्धा. त्यामुळे इथं पाण्याची पण काय अडचण नाही आहे. टाकी छोटीशी केली की सगळं पाणी सगळं व्यवस्थित होईल. आज आम्ही नावऱ्या बाजारला आलोय बघा, आज शनिवार सुट्टी आहे आवलीला. त्याला एक सायकल घ्यायची होती म्हणून सायकल घेण्यासाठी बघा आता या दुकानात आलोय बघा. तिथे एक ऑफर आहे काहीतरी, ते ऑफरसाठी बघू चौकशी करून म्हणलं. हे बघा ही ऑफर आहे बघा, ही ही ऑफर आहे बघा ही. तर हे हे आता आमच्या आवलीने ही सायकल पसंत केली बघा. याची किंमत त्यांनी चार हजार दोनशे सांगितली. तर इथं अशा भरपूर अशा व्हरायटीज आहेत बघा सायकलच्या. इथं टी व्ही आहे, याच्यामध्ये व्हरायटीमध्ये संपूर्ण सगळं दिसतं बघा. इथं हे टी व्ही, गिरण आहे बघा. हे बघा इथं हे असं सेल लागले बघा इथं, हे स्टॉल. हे बघा ही गिरण आहे संपूर्ण इथं. बघा आपण त्या स्टॉलबद्दल थोडी त्यांच्याकडून माहिती घेऊ. नाव काय म्हणलं सर आपलं?
संतोष भिशे.
चव काय?
संतोष भिशे.
संतोष विषय. तर तुम्ही म्हणजे आम्हाला थोडं सांगा ना जरा माहिती याच्याबद्दल, म्हणजे तुमचे जे ऑफर आहे त्या ऑफरची काय थोडक्यात माहिती सांगा ना, म्हणजे कसं आहे काय आहे ते.
नावरा कारखान्याचे चेअरमन दादा पाटील फराटे साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून गोरगरीब सामान्य जनतेसाठी पन्नास टक्के किमतीमध्ये तुम्हाला पिठाची चक्की, L C D T V आणि सायकल मिळणार आहे.
हो. हां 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 स सायकल मिळते. नाही नाही, चांगला उपक्रम आहे हा. हे अगदी हाय रास्त भावामध्ये, तसं काय म्हणजे एवढं म्हणजे असं जास्त असं नाही आहे, ही चांगली गोष्ट आहे. पण हा स्टॉल तुमची मुदत म्हणजे कितीपर्यंत आहे मुदत?
पंधरा ऑगस्टपर्यंत आहे.
पंधरा ऑगस्टपर्यंत मुदत आहे. ठीक आहे, धन्यवाद. त्या दुकानातून बघा आवडीने सायकल घेतली, ह्या सायकल घेऊन चल पुढं. हे निघाली बघा गाड्या बघ.
चालवते का? बघा इथं एक जुना पंप बघा दुरुस्त करायला आणला, पण त्याचं काही ते व्यवस्थित काही दुरुस्त झालं नाही. तर मग आता इथं बघा नवीनच पंप घ्यायची पाळी आली. कारण काय तर पंप आधी त्याला बॅटरी टाकली, प्रेशर येणार, ते म्हणजे आता मोटार टाकावं लागेल. तर मोटार म्हणलं आता मोठ बॅटरी टाकली, मोटार टाकावं लागेल आणि परत ती पाईप नोजल टाकावं लागेल. हे सगळं टाकण्यापेक्षा मग नवीन पंपच घेतलेलं काय वाईट आहे. तर ते मग सगळं कॅन्सल केलं, मग आता नवीनच पंप घेण्याचं ठरलं बघा आता. तर आता इलाज नाही, आता काय पंपाची तरी आवश्यकता आहे. आणि असा घोटाळा झाला बघा. चला चालतं.